तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे hitaguj pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
अलीकडेच काहीच दिवसांत 500पेक्षा जास्त मनं आपल्यासोबत जोडली गेली आहेत. ही केवळ संख्या नाही, तर एक लहानसं पण अर्थपूर्ण परिवार आहे, जिथे आपण थांबतो, विचार करतो आणि स्वतःशी प्रामाणिक राहतो. तुम्ही जर आज पहिल्यांदाच इथे आला असाल, तर या hitaguj pustakanshi या प्रवासात तुमचं मनापासून स्वागत आहे. या परिवारात सामील व्हा. या ज्ञानाच्या मैत्रीत आणि विचारांचा हा संगम आपण एकत्र वाढवूया. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी मनाला स्पर्श करत असेल, तर तो तुमच्या एखाद्या मित्राला, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला किंवा ज्याला सध्या थोडी शांततेची गरज आहे अशा कोणाला तरी शेअर करायला विसरू नका. कदाचित तुमच्यासाठी साधा वाटणारा हा व्हिडिओ कोणासाठी तरी खूप गरजेचा ठरू शकतो. आपण सगळेच एक प्रश्न स्वतःला खूप वेळा विचारतो, इतक्या छोट्या गोष्टी मला इतक्या का त्रास देतात? हा प्रश्न कधीतरी सगळ्यांच्या मनात येतो. कारण त्रास देणाऱ्या गोष्टी नेहमी मोठ्या नसतात. कोणी काहीतरी बोलतं, एक संदेश उशिरा येतो, एखाद्याचा सूर बदललेला वाटतो, एखादी अपेक्षा पूर्ण होत नाही आणि मग पूर्ण दिवसाचं मन अस्वस्थ होतं. शरीर इथेच असतं, पण डोकं त्या एका छोट्या घटनेभोवती फिरत राहतं. झोप येत नाही, डोकं शांत राहत नाही, तोच विचार पुन्हा पुन्हा मनात येत राहतो. Don't sweat the small stuff हे पुस्तक याच ठिकाणी आपल्याला थांबून एक साधा पण खोल प्रश्न विचारतं. हे खरंच मोठं आहे का, की आपण ते मोठं करत आहोत? आपण आयुष्यात मोठ्या गोष्टींसाठी मानसिकरित्या तयार असतो. मोठी जबाबदारी, मोठी निर्णय, मोठी संकटं. पण छोट्या गोष्टी आपल्याला जास्त थकवतात, कारण मोठ्या गोष्टी कधीतरी येतात, पण छोट्या गोष्टी दररोज येतात आणि आपण दररोज त्यांच्याशी झगडत राहतो. ट्रॅफिकमध्ये अडकणं, ऑफिसमधले छोटे गैरसमज, घरातले टोमणे, कोणी दिलेला सल्ला, कोणी न दिलेली दखल, या सगळ्या गोष्टी एकट्याने पाहिल्या तर खूपच किरकोळ वाटतात, पण एकत्र आल्या की मनावर ओझं बनतात. हे पुस्तक आपल्याला एक महत्त्वाची जाणीव करून देतं. आपण शांत नसतो कारण आयुष्य कठीण आहे, तर कारण आपण प्रत्येक गोष्टीशी लढायला जातो. आपण समजतो, जर मी प्रतिक्रिया दिली नाही तर मी कमकुवत ठरेन, जर मी गप्प राहिलो तर लोकं माझ्यावर चालून जातील, जर मी सोडून दिलं तर मी हरलो. पण शांतता म्हणजे हरणं नाही. शांतता म्हणजे योग्य ठिकाणी ऊर्जा न घालवणं.
प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायलाच हवं असं काही नाही. प्रत्येक विचाराला महत्त्व द्यायलाच हवं असंही काही नाही. आणि प्रत्येक भावना ताबडतोब व्यक्त केलीच पाहिजे असंही नाही. हे पुस्तक सांगतं, आयुष्य बदलायचं असेल तर आधी प्रतिक्रिया कमी करा. प्रतिक्रिया म्हणजे विचार न करता दिलेला प्रतिसाद. कोणी बोललं आणि आपण लगेच दुखावलो. कोणी दुर्लक्ष केलं आणि आपण लगेच अस्वस्थ झालो. ही सवय आपण नकळत खूप वर्षांत लावून घेतलेली असते. आपण म्हणतो, माझा स्वभावच असा आहे. पण हे पुस्तक हळूच सांगतं, स्वभाव नसतो, सवय असते. आणि सवय आहे म्हणजे ती बदलता येते. मन शांत ठेवणं ही एखादी जादू नाही, ती एक सवय आहे. आणि प्रत्येक सवयीसारखी तीही सरावाने येते. हे पुस्तक खूप सुंदर पद्धतीनं एक गोष्ट सांगतं. 10 वर्षांनंतर ही गोष्ट महत्त्वाची असेल का? हा प्रश्न खूप ताकदवान आहे. आज जी गोष्ट तुमचं मन खराब करतीये ती 5 वर्षांनी आठवेल का? 10 वर्षांनी तिचं काही महत्त्व राहील का? बहुतेक वेळा उत्तर असतं नाही. मग आपण आजच आपली शांतता का घालवतो? आपण अनेकदा आयुष्याला खूप वैयक्तिक करून घेतो. कोणी उशिरा बोललं म्हणजे आपल्याला कमी लेखलं. कोणी उत्तर दिलं नाही म्हणजे आपली किंमत नाही. पण सत्य असं असतं, लोक त्यांच्या आयुष्यात इतके गुंतलेले असतात की त्यांना आपल्याला दुखावणे इतका वेळही नसतो. हे लक्षात आलं की मन हलकं होतं. शांततेचा एक मोठा शत्रू आहे योग्य असण्याचा हट्ट. आपल्याला नेहमी बरोबर ठरायचं असतं. आपण काय म्हणालो, आपली बाजू, आपली भूमिका सगळं सिद्ध करायचं असतं. पण हे पुस्तक विचारतं, शांत राहणं जास्त महत्त्वाचं आहे की बरोबर ठरणं? कारण दोन्ही एकत्र नेहमी मिळत नाहीत. कधीकधी शांततेसाठी बरोबर असणं सोडून द्यावं लागतं. आणि ते कमकुवतपणाचं नाही, तर शहाणपणाचं लक्षण असतं. आपण अनेकदा असं म्हणतो, माझा स्वभावच असा आहे, मी असाच आहे, मला लगेच राग येतो. पण हे पुस्तक ठामपणे सांगतं, स्वभाव बदलता येत नाही हे खरं नाही, फक्त आपण प्रयत्न करत नाही. मन शांत ठेवायचं असेल तर थोडं हळू व्हावं लागतं. उत्तर देण्याआधी एक श्वास, विचारावर ताबडतोब विश्वास न ठेवणं आणि सगळ्याच गोष्टी मनावर न घेणं. ही सगळी छोटी पावलं आहेत, पण ह्याच पावलांनी आयुष्य बदलतं.
आपण अनेकदा मोठ्या बदलांची वाट पाहत बसतो, पण हे पुस्तक आठवण करून देतं, मोठा बदल छोट्या निर्णयांमधून हळूहळू तयार होतो. आज तुम्ही एक प्रतिक्रिया कमी केलीत तर ते यश आहे. आज तुम्ही एक गोष्ट सोडून दिलीत तर ते यश आहे. आज तुम्ही स्वतःशी थोडं सौम्य वागलात तर ते यश आहे. मन शांत ठेवणं म्हणजे कधीच चिडू नका असं नाही. मन शांत ठेवणं म्हणजे चिडचिड आली तरी तिच्याशी युद्ध न करता तिला ओळखणं. हे पुस्तक कोणालाही परिपूर्ण व्हायला सांगत नाही. ते एवढंच सांगतं, दररोज थोडं थोडं सोडायला शिका. आपण ज्या गोष्टींना मनावर घेतो त्यामागे एक मोठं कारण असतं. आपल्याला सगळ्यावर नियंत्रण हवं असतं. लोक कसे वागावेत, परिस्थिती कशी असावी, आपल्याशी कसं बोलावं, हे सगळं आपल्या अपेक्षांप्रमाणे झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं. आणि जेव्हा तसं होत नाही तेव्हा मन अस्वस्थ होतं. हे पुस्तक इथे कठोर पण मुक्त करणारी जाणीव करून देतं. सगळं तुमच्या नियंत्रणात कधीच नसतं. आणि हे मान्य करणं खूप लोकांना कठीण जातं, कारण आपण समजतो, जर मी नियंत्रण सोडलं तर सगळं हाताबाहेर जाईल. पण सत्य उलट असतं. नियंत्रण ठेवायचा अट्टहास हा शांततेचा सर्वात मोठा शत्रू असतो. ज्या गोष्टी तुमच्या हातात नाहीत त्यांच्याशी लढून फक्त थकवा वाढतो. मन शांत ठेवायचं असेल तर पहिल्यांदा ही गोष्ट स्वीकारावी लागते. मी सगळं बदलू शकत नाही, पण मी प्रत्येक गोष्टीला कसा प्रतिसाद देतो हे मात्र माझ्या हातात आहे. हे पुस्तक आपल्याला स्वीकार या शब्दाकडे नव्या नजरेनं पाहायला शिकवतं. स्वीकार म्हणजे हार मानणं नाही. स्वीकार म्हणजे वास्तव पाहणं. वास्तव स्वीकारलं की मन शांत व्हायला जागा मिळते. आपण अनेकदा स्वतःशीच भांडत राहतो. हे असं का घडलं? तो असा का वागला? ती अशी का बोलली? पण ह्या प्रश्नांची उत्तरं मिळाली तरी मन शांत होतच असं नाही. कारण मन प्रश्नांमुळे नाही, तर त्यांच्याशी चाललेल्या युद्धामुळे थकलेलं असतं. हे पुस्तक एक साधी पण खोल सवय सुचवतं. घडलेली गोष्ट बदलता येत नाही, पण तिच्याशी झगडणं थांबवता येतं. जेव्हा तुम्ही झगडणं थांबवता तेव्हा ऊर्जा वाचते आणि ही ऊर्जा आयुष्यातल्या खरंच महत्त्वाच्या गोष्टींसाठी वापरता येते. आपण अनेकदा विचारांनाच सत्य समजतो. मनात काही आलं म्हणजे ते खरंच असणार असं आपल्याला वाटतं. पण प्रत्येक विचार खराच असतो असं काही नाही.
हे पुस्तक सांगतं, विचार येतात, पण ते तुम्ही नाही. विचार म्हणजे ढगांसारखे. ते येतात, थांबतात आणि जातात. पण आपण त्यांना पकडून बसतो आणि मग म्हणतो, मन शांत नाही. मन शांत ठेवायचं असेल तर विचार थांबायची गरज नाही, फक्त त्यांना पकडायचं थांबवा.
हा फरक खूप महत्त्वाचा आहे. शांतता म्हणजे काहीच विचार नसणं नाही. शांतता म्हणजे विचार असूनही त्यांच्याशी न लढणं. आपण अनेकदा स्वतःशी खूप कठोर असतो. माझं मनच बरोबर नाही, मी एवढा वीक का आहे, इतर लोक इतके शांत कसे? हे प्रश्न आपल्याला अजूनच थकवतात. हे पुस्तक इथे खूप मऊ शब्दांत एक गोष्ट सांगतं, स्वतःशी सौम्य व्हा. मन शांत ठेवायचं असेल तर स्वतःशी युद्ध थांबवा. आज मन अस्वस्थ आहे, ठीक आहे. आज चिडचिड आहे, ठीक आहे. आज गोंधळ आहे, तेही ठीक आहे. स्वतःला दोष देणं मन शांत करत नाही. स्वतःला समजून घेणं मन शांत करतं. आपण सगळे कुठेतरी सतत घाईत असतो. लवकर शांत व्हायचं, लवकर ठीक व्हायचं, लवकर पुढे जायचं. पण मन यंत्र नाही, त्याला वेळ लागतो. हे पुस्तक आठवण करून देतं, शांतता ही डेस्टिनेशन नाही हं, ती एक प्रक्रिया आहे. दररोज थोडीशी, आज एक प्रतिक्रिया कमी, उद्या एक अपेक्षा कमी, परवा एक विचार कमी धरून ठेवलेला. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी मन बदलतं आणि मन बदललं की आयुष्य थोडं हळू, थोडं हलकं आणि खूप खरं वाटायला लागतं. आपण अनेकदा असं म्हणतो, जेव्हा सगळं ठीक होईल तेव्हा मी शांत होईल. पण सत्य उलटं असतं. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हाच गोष्टी हळूहळू ठीक व्हायला लागतात. शांतता परिस्थितीवर अवलंबून नसते, ती दृष्टिकोनावर अवलंबून असते.
छोट्या गोष्टी तशाच येणार, लोक तसेच वागणार, परिस्थिती बदलणार. पण प्रत्येक वेळी मन खराब करायचं का, हा निर्णय तुमच्या हातात आहे. हे पुस्तक आपल्याला कोणालाही बदलायला सांगत नाही. ते एवढंच सांगतं, तुम्ही स्वतःला बदलण्याआधी स्वतःला समजून घ्या. कारण समज आली की बदल आपोआप होतो. शेवटी हे पुस्तक खूप शांत पण ठाम शब्दात एक गोष्ट सांगतं, आयुष्य लढण्यासाठी नाही, अनुभवण्यासाठी आहे. प्रत्येक दिवस एक परीक्षा नाही, प्रत्येक अडचण एक संकट नाही. काही गोष्टी फक्त घडतात आणि त्या जशा आहेत तशा स्वीकारल्या तर आयुष्य थोडं सोपं होतं. जर आज हा व्हिडिओ ऐकताना तुमचं मन थोडंसं हलकं झालं असेल, तर इथेच आपला उद्देश पूर्ण झाला असं समजा. तुम्हाला आजच सगळं बदलायची गरज नाही. फक्त आज एक छोटी गोष्ट मनावर न घेण्याचा प्रयत्न करा आणि उद्या आणखी एक. हळूहळू मन शांत व्हायला लागतं. ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम, hitaguj pustakanshi.